नमस्कार विद्यार्थी बालमित्रमैत्रिणींनो, आपण निपुण कार्यपुस्तिका घेतलेली आहे. तर या पद्धतीनं आपण कार्यपुस्तिका घेतलेली आहे आणि आपण ह्या पहिल्या पानावर आल्यानंतर भाषा आणि गणित कृतीपुस्तिका या इथे इथे आपले पहिल्यांदा नाव लिहायचं आहे, इथं शाळेचं नाव लिहायचं आहे आणि इथं इयत्ता लिहायची आहे. त्यानंतर पान नंबर दोनवर अशा पद्धतीची कृती तुम्हाला दिसून येणार आहे. तर पहिल्यांदा तुम्ही ही मुळाक्षरे वाचायची आहेत आणि लिहायचीसुद्धा आहेत. मोठ्याने वाचत वाचत ही कृती पूर्ण केली की असं तुमचं पान पूर्ण होईल. त्यानंतर पान नंबर तीनवर पहा, तर अक्षर वाचूया, जोडूया व चित्र पूर्ण करून रंगवूया. तर या पद्धतीने तुम्ही ही अक्षरे सगळी अपासून वाचायला चालू करायची आहेत आणि हे पूर्ण करायचं आहे. तर या पद्धतीनं अपासून वाचल्यानंतर आणि जोडल्यानंतर, अपासून वाचून जोडल्यानंतर हे अशा पद्धतीने जोडून तुमची कृती पूर्ण होणार आहे. तर या पद्धतीने तुमची हे कृती पूर्ण होऊन चित्र पूर्ण होणार आहे आणि ते तुम्ही रंगवायचं आहे. त्यानंतर पाहूया की पान नंबर तीनवर बघा, अशा पद्धतीचे सोपे शब्द वाचूया आणि लिहूया. पहा, सोपे शब्द आहेत, अकारांत शब्द आहेत, ते तुम्ही वाचायचे आहेत. तर पहिल्यांदा पहा, बस, गवत, भजन, नळ, चटई, ओठ, घर, रस, कप, मध, वजन, दगड. तर अशा पद्धतीने हे शब्द व्यवस्थित वाचायचे आहेत. आणि त्यानंतर <coughs> खालच्या बाजूला इथे वाक्य दिलेले आहेत. तर अकारांत वाक्य आहेत, ही साधी वाक्य आहेत, ती तुम्ही वाचायची आहेत. रमण बस बघ, अभय गवत आण, अजय भजन ऐक, छगन नळ उघड, कमल चटई झटक, रतन ओठ उघड, अमन घर बघ, बबन रस ओत, हसन एक कप भर, भरत मध चाख, नयन वजन कर, गणपत दगड उचल. अशा पद्धतीने सर्व वाक्य वाचायची आहेत. आणि त्यानंतर हे शब्द या पद्धतीने इथे लिहायचे आहेत. वरील जे शब्द आहेत आपण वाचलेले ते शब्द इथे लिहायचे आहेत आणि हे वाक्य वर जे वाचलेले आहेत ती या लाईनमध्ये लिहून काढायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आईजवळ बसून अभ्यास करू शकता आणि त्यानंतर तुमचं हे पान अशा सुंदर पद्धतीने सुंदर हस्ताक्षरात पूर्ण करायचं आहे. समजलं का मित्रांनो? धन्यवाद.